श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींनी आपल्या एकूण प्रकट वास्तव्यातील चाळीस पैकी बारा वर्ष अक्कलकोट येथे घालवले. शेक अठराशे मध्ये त्यांनी वडाखाली देह त्याग केला व ते निजानंदी निगमित झाले. तर पूर् व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. देहत्यागापूर्वी एक वर्ष अगोदरपासूनच त्यांनी आपल्या अवतार समाप्तीची चर्ती भक्तमंडळीत सुरू केली होती. अवतार समाप्तीचे आधी आठ दिवस त्यांनी अखंड नाम भजन सुरू ठेवले. देह प्रकृती ही नावातच असल्याने पुढे त्यांना ज्वर भरला. त्यांनी अन्न त्यागही केला. नंतर मंगल स्नान करून ते ध्यानमग्न झाले. त्यावेळी भक्तांनी त्यांना विचारले की आपण बरे केव्हा व्हाल? तेव्हा स्वामी उत्तरले, जेव्हा पंढरी जळेल अथवा डोंगर बोलतील तेव्हाच आराम पडेल, दुःख विव्हळ का होता? म्हणजेच देह सप्तमीनंतर त्यांचे जगतोद्धाराचे कार्य आणखी अनेक वर्षे चालू राहणार आहे. भक्तांची समजूत घालून श्री स्वामींनी त्यांना दुःखी कष्ट होऊ नका असे सांगितले व गीतेतील श्लोकाचा उच्चार केला. अनन्य चिंत अनन्य चिंतयतो मा हे जन पूर्वापाशे तोषा नित्याभियुक्तांना योगक्षम वहाम्यहम्. अनन्य भावाने शरण येऊन जो माझी भक्ती करतो, नामस्मरणात भक्तियोग आचरतो, त्याचा योगक्षेम मी चालवेन, असे अभिवचन स्वामींनी आपल्या भक्तास दिले. हा श्लोक म्हणत त्यांनी ध्यानमग्न अवस्थेत आपल्या देहाचा त्याग केला. त्या दिवशी मंगळवार चैत्र वद्य त्रयोदशी ही तिथी होती.
श्री स्वामींनी जो उपदेश केला त्यात नामस्मरणाला सर्वाधिक महत्त्व दिले. अनन्य भावाने माझी सेवा कर, मी तुझा योगक्षेम चालवेन या गीतोभक्ती पुनरुच्चार करून स्वामींनी नामस्मरणाची अखंड माळ, नामजप, नामतप, नामयोग शक्ती चालू ठेवावी हा महाबोध सांगितला. ना स्मरणा स्मरण सातत्यास अस्तित्वाची प्रचिती असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांनी आश्वासन नामजप करताक्षणी तुझ्या सन्मुख आहे हे भक्तित्व सांगते. वडाच्या पारंब्या तुम्ही धरून बसा हे त्यांनी का बरे सांगितले असावे? तर या सांगण्यातले मतितार्थ असा की वड हे अखंडत्वाचे प्रतीक आहे. हे झाड वाढते, मोठे होते, विस्तारते, त्यास अनेक पारंब्या फुटतात, त्या पुन्हा जमिनीत रुजतात, त्यांचा पुन्हा वृक्ष होतो. ही अखंडत्वाची खूण ही स्वामींनी सांगितली असावी. सद्गुरूंकडून नामोपदेश मिळून सबीज दिव्य संजीवन अशा नामाचे बीज साधकाच्या अंतःकरणात रुजते, ते वाढते, विस्तारते, ते ते नामोच्चार सातत्य. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.